मढ येथील तरुणाच्या हातात फटाका फुटल्याने जखमी. हातात फटाके फोडू नये, डॉक्टर गणेश गायकवाड यांचे आवाहन. बुलढाणा तालुक्यातील मढ येथील एका तरुणाच्या हातात फटाका फुटल्याने त्याच्या हाताला इजा झाली आहे. त्याचा बुलढाणा येथील डॉक्टर गणेश गायकवाड यांच्याकडे उपचार सुरू आहे. दिवाळीचा आनंद घेताना फटाके फोडताना खबरदारी घेतली पाहिजे. हातात फटाके फोडायचे नाही, जेणेकरून आनंदाच्या या पर्वात विरजण पडू नये, असे आवाहन बुलढाणा येथील सर्जन डॉक्टर गणेश गायकवाड यांनी आज 23 ऑक्टोबर रोजी दुपारी 3 वाजता केले आहे.
मी डॉक्टर गणेश गायकवाड, शल्यचिकित्सक, बुलढाणा. आता सध्या दिवाळी सुरू आहे. आपण सर्व दिवाळीचा आनंद घेत आहोत, परंतु नेहमी आनंद घेताना, फटाके फोडताना एक खबरदारी आपल्याला घ्यायची आहे. आताच एक रुग्ण माझ्याकडे आला आणि फटाके फोडताना अनावधानाने त्याच्या हातामध्ये फटाका फुटला आणि त्याला इजा झाली. त्याला ड्रेसिंग मी करून दिलं. सर्व आपल्या तरुण मुलांना उत्साही दिवाळीच्या या आनंदी वातावरणामध्ये विरजण पडू नये यासाठी आपण खबरदारी घ्यायची की फटाके फोडताना सावधानी घ्यायची आणि हातामध्ये फटाका फुटायला नको एवढी दक्षता घ्यायची. हे आवाहन मी आपल्या सर्वांना करत आहे. प्लीज याची दक्षता घेऊन दिवाळीचा आनंद द्विगुणित करावा.